राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मी मागच्या आठ दहा दिवसांपूर्वी एक व्हिडिओ बनवला होता किंवा असं सांगितलं होतं की राज ठाकरे हे भाजपासोबत युतीमध्ये सामील होतील. eknath shinde साहेब, अजित पवार आणि भाजप असे तिघांचं ही युती आहे. अजून एक आठवले साहेबांची मित्रपक्षाची युती आहे. त्याच्यामध्ये राज ठाकरे यांचा मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष देखील युतीमध्ये सामील होण्याची शक्यता आहे आणि तीच घडलेली बातमी दिल्लीमध्ये आज आत्ता ह्या क्षणाला आपण बोलू शकतो. राज ठाकरे साहेब, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष भाजपचे आणि अमित शहा किंवा नरेंद्र मोदी यांच्यासोबत यांची बैठक सुरू आहे राज ठाकरे साहेबांची. आणि यामध्ये मी दोन जागा मी तुम्हाला सांगितलेला, मी राहुल नार्वेकरची जागा जी होती मुंबईची भाजपची, ती भाजपची जागा ही राज ठाकरे साहेबांना देऊन या ठिकाणावरून भाज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बाळा नांदगावकर किंवा नितीन सरदेसाई, नितीन सरदेसाई बाळा नांदगावकरांपेक्षा जास्त त्या मतदारसंघामध्ये ॲक्टिव्ह आहेत, तर नितीन सरदेसाई यांना ती जागा देऊ शकतात राहुल नार्वेकरची जागा काढून. तर मी असं बोललो होतो आणि ते आता कुठेतरी खरं होताना दिसतंय. आज राज ठाकरे साहेब दिल्लीला गेलेत, पण आता युतीमध्ये सामील होतात का की बाहेरून पाठिंबा देत आहेत की उमेदवार उभं करतायत की उमेदवार उभं न करता विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही बैठक होते, हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुमचं प्रतिक्रिया काय वाटतं की राज ठाकरे साहेबांनी भाजपसोबत युतीमध्ये जायला पाहिजे की स्वतंत्र लढलं पाहिजे? तुम्ही मला कमेंट करून सांगा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.